पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माळशिरस विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार Uttam Jankar यांचा केवळ तेरा हजारच्या आसपास मतांनी झालेला विजय हा धक्कादायक मानला गेला होता. मागील पंचवीस वर्ष मोहिते पाटील यांना प्रत्येक निवडणुकीत विरोध करत आलेले Uttam Jankar यांनी लोकसभा निवडणुकीवेळी मोहिते पाटील यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे मोहिते पाटील आणि जानकर एकत्र आल्यानं विधानसभा निवडणुकीत आमदार जानकर हे खूप मोठ्या फरकानं विजयी होतील असा विश्वास जानकर समर्थक व्यक्त करत होते. मात्र मतमोजणीवेळी सतराव्या फेरीपर्यंत Ram Satpute यांनी आघाडी घेत या तालुक्यातील पारंपरिक मोहिते पाटील विरोधक मतदार जानकर तिकडे गेले तर कायम आहेत असंच दाखवून देण्यात यशस्वी ठरल्याची चर्चा झाली. अशातच या तालुक्यातील मारकडवाडी हे गाव जानकर यांना मोठे लीड देईल अशी अपेक्षा होती, मात्र तसं घडलं नाही. यातूनच ईव्हीएमकडे बोट दाखवलं गेलं. बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी करत Uttam Jankar यांनी राजीनामा देण्याची तयारी देखील दाखवली आहे. आज शरद पवार यांनी या गावास भेट देत गावकऱ्यांशी संवाद साधल्याचं म्हटलं जात असतानाच आमदार Ram Satpute यांनी शरद पवार यांच्या मारकडवाडी भेटीबरोबरच रणजितसिंह मोहिते पाटील व Uttam Jankar यांच्यावरही जोरदार टीका केली असून पहा काय म्हणाले माजी आमदार Ram Satpute.
गावात येऊन गेले आणि त्यांनी ईव्हीएम वरती जे काही गावकऱ्यांचा अ, संशय आहे त्यावरती देखील त्यांनी अ, न्यायालयात लढी लढा देण्याचं सांगितलेलं आहे. काय एकंदरीत हा सगळा प्रकार आहे, काय सांगाल, तुम्ही उमेदवार आहात?
सर्वप्रथम मी आज <clears throat> माननीय पवार साहेब जे मारकडवाडी गावामध्ये आले आणि त्यांच्या लोकांनी प्रामुख्यानं मोहिते पाटलांच्या गाव गुंडांनी जे तिथल्या ग्रामस्थाला धमक्या दिल्या, तुमचं सगळं बंद करू, मी शब्द वापरू शकत नाही अशा पद्धतीची भाषा वापरली, मी या घटनेचा निषेध करतो. पवार साहेब गावात आले, तालुक्यात आले, त्यांनी आले, त्यांचं स्वागत आहे. परंतु ज्या पद्धतीने मोहिते पाटलांनी कारखान्याचे कामगार नेऊन त्या परिसरातील गुंडांना बोलवून मारकडवाडी गावातील ग्रामस्थांना जे धमक्या दिल्या त्याचा मी निषेध करतो.
ईव्हीएम किंवा या विषयावरती आक्षेप प्रत्येक निवडणूक झाली की पवारांच्या आणि त्यांच्या टोळीचा एक ठरलेला कार्यक्रम आहे की जिंकले तर लोकशाही जिंकली आणि हरले तर ईव्हीएमच्या नावाने रडायचं, अशा पद्धतीचा एक किळसवाना प्रकार मागच्या अनेक वर्षापासून Maharashtra आणि भारत बघतोय. त्यामुळे आज जो काही मारकडवाडीत प्रकार झाला हे खऱ्या अर्थानं तिथल्या नागरिकांना, तिथल्या ग्रामस्थांना, तिथल्या महिलांना ज्या धमक्या मोहिते पाटलाच्या पाळीव गुंडांनी दिल्या त्याचा मी निषेध करतो. येत्या काळामध्ये जर मोहिते पाटलांना संघर्ष पाहिजे असेल तर माळशिरस तालुक्यातला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, शिवसेनेचा कार्यकर्ता, अजितदादाच्या राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्यकर्ता मोहिते पाटलांशी संघर्ष करायला तयार आहे. आज ज्या पद्धतीची भाषा मोहिते पाटलांच्या गुंडांनी तिथल्या नागरिकांना वापरली ही अतिशय दुर्दैवी आहे, याचा मी निषेध करतो.
बॅलेट पेपरवर जर का परमिशन दिली तर मी राजीनामा देतो असं जानकर म्हणतायत. निवडणूक घ्यावी, पोटनिवडणूक.
माझं त्या ठिकाणी जानकरांना आणि मोहिते पाटलांनी जे चॅलेंज दिलंय त्यांचं चॅलेंज मी ऍक्सेप्ट करतो. त्यांनी कधीही निवडणुकी लावायची तयारी करावी, या ठिकाणी आम्ही निवडणुकीला तयार आहेत, परंतु निवडणूक ही प्रशासनाने घ्यावी, यांच्या घरचा निवडणूक आयोग नाहीये. त्यामुळे प्रशासनाने निवडणूक घेतली तर आम्ही बॅलेटवर काय त्यांना ज्या भाषेत निवडणूक पाहिजे त्या भाषेत निवडणुकीला आम्ही तयार आहेत.
काल आपण एक ट्विट केलं, त्या ट्विटमध्ये आपण असं म्हणालात की शरद पवार येत आहेत, ते विकास कामं पाहण्यासाठी येत आहेत, स्वागत आहे. दुसरीकडे मोहिते पाटलांच्या अ, एकंदरीत जे काही कारखाने लुटले, अ, जानकरांनी जे काही कारखाने लुटले ते पाहायला या, ते, ते त्याची देखील पाहणी करावी. काय नक्की आपल्याला आरोप आहे?
नाही, शरद पवार साहेब ज्यावेळेस तालुक्यामध्ये येणार असं समजलं त्यावेळेस मी पवार साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं, पवार साहेब तुम्ही माळशिरस तालुक्यात येताय, तुमचं स्वागत आहे. मी जे विकासाची कामं केले त्या मारकडवाडी किंवा तालुक्यामध्ये तेही बघावेत. आणि मोहिते पाटलांनी अकलूजमध्ये शेतकऱ्यांच्या लुटलेल्या जमिनी ज्या आहेत त्याची पाहणी करावी. मोहिते पाटलांनी जो सव्वीसशे रुपयाचा दर या ठिकाणी माळशिरस तालुक्यातल्या ऊसाला दिलेला आहे त्या शेतकऱ्याचा शेतकऱ्याला लुटणाऱ्या कारखान्याची पाहणी करावी. शेतकऱ्यांनी कष्टाने उभा केलेला, माय मावल्यांनी मंगळसूत्र मोडून उभा केलेला चांदापुरी कारखाना जो त्या ठिकाणी उत्तम जानकरने विकला त्या चांदापुरी कारखान्याची पाहणी करावी, हे मी पवार साहेबांना सांगितलं. त्यामुळे हे सुद्धा पवार साहेबांनी बघितलं असतं तर आम्हाला आनंद झाला असता, परंतु कुठल्या तरी एका वायफट विषयाची चर्चा घडावी म्हणून अशा पद्धतीने येऊन जे काही आज नंगा नाच मोहिते पाटलाच्या गुंडांनी मारकडवाडी गावामध्ये केला, त्या ठिकाणी महिलांना, तरुणांना, ग्रामस्थांना ज्या धमक्या दिल्या याचा मी निषेध करतो.
ते मारकडवाडीत आतापर्यंत मतदान झालं, आज पवार साहेब येऊन गेले, तुम्ही अजून मारकडवाडीत गेले नाहीयेत का, जात नाही आहात?
मारकडवाडीमध्ये मी जाऊन आलो. मारकडवाडी माझं त्या ठिकाणी तिथून माझं घर दोन किलोमीटर आहे, त्यामुळे रोज लोक माझ्या संपर्कात आहेत. मारकडवाडीमध्ये तिथल्या ग्रामस्थांना घेऊन या ठिकाणी आज पवार साहेबांच्या सभेला जितके लोक त्यांनी तालुक्यातून गोळा केले तरी पाचशे लोक नव्हते. या ठिकाणी आमची मारकडवाडी सभा इतकी मोठी होईल की पवार साहेबांनी ती लाईव्ह बघावी. मोहिते पाटलाच्या गुंडांनी किती लोकांना अडवलं तर मारकडवाडीमध्ये अशी सभा करू की त्या ठिकाणी तिथली जनता आमच्या सोबत आहे. माळशिरस तालुक्यातल्या सगळ्या जनतेचा मारकडवाडी ग्रामस्थांना पाठिंबा आहे. त्यामुळे यांनी काही केलं तर आम्ही येत्या काळामध्ये मारकडवाडीच्या ग्रामस्थांच्या सोबत आहे. लवकरच माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीची एक मोठी सभा आम्ही त्या ठिकाणी घेऊ.
सतराव्या
उत्तम जानकरांनी
मारकडवाडीत कधी सभा घेणार आहात?
फेरीपर्यंत सतराव्या फेरीपर्यंत तुम्ही आघाडीवर होता मतमोजणी प्रक्रियेमध्ये, त्यानंतर तुम्ही पिछाडीवर गेला, जानकर पुढे आले, ईव्हीएम वरच मतदान झालेलं होतं.
मारकडवाडीत कधी सभा घेणार आहात?
त्या भागामध्ये काय घडलं असावं असं तुम्हाला वाटतं?
नाही, या ठिकाणी रणजितसिंह मोहिते पाटलाने या ठिकाणी त्यांच्या गुंडांनी पैसे वाटले, ग्रामस्थांना धमकावलं, निवडणुकीमध्ये आमच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली, आमच्या कार्यकर्त्याचं रक्त सांडलं. यामुळे या ठिकाणी ही निवडणूक आम्ही सतराव्या अठराव्या फेरीपर्यंत पुढे होतो, परंतु ज्या पद्धतीने पैशाचा बाजार रणजितसिंह मोहिते पाटलांनी त्यांच्या गुंडांनी केला त्याच्यामुळे आमचा पराभव झालाय. आमचा नैतिक विजय, आमचा तशा अर्थाने जर बघितलं तर आमचा निसटता पराभव आहे, परंतु रणजितसिंह मोहिते पाटलांनी जे पैसे वाटले त्याच्यामुळे आमचा पराभव झाला. येत्या काळामध्ये त्यांना उत्तर देण्याचं काम आम्ही निश्चित करू.
उत्तम जानकरांनी जे तुम्हाला चॅलेंज दिले ते तुम्ही स्वीकारले, मात्र ते कितपत म्हणजे सक्सेस होऊ शकतं?
मारकडवाडीचे जे
कारण का बॅलेट पेपरवरती निवडणूक आयोग परमिशन देईल का? ह्या सगळ्या गोष्टी बोलाची बात आणि बोलाची कडी असं होईल का वाटतंय तुम्हाला? का तुम्ही काय प्रयत्न करणार आहेत स्वतः?
उत्तम जानकर मध्ये जर हिंमत असली तर त्यांनी उद्या राजीनामा द्यावा. परवा दिवशी निवडणुकीला सामोरं जायची राम सातपुतेची त्या ठिकाणी तयारी आहे. त्यांनी ऍक्सेप्ट त्यांनी जे चॅलेंज दिलंय ते मी ऍक्सेप्ट केलंय.
जयंत पाटील जयंत
नाही नाही बॅलेट पेपरवरती होण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार का? कारण का ती गोष्ट निवडणूक आयोगाच्या हातात आहे आणि ती फिजिबल नाही असं वाटतंय.
नाही, उत्तम जानकरने राजीनामा द्यावा आधी. बोलाचीच कठीण बोलाचाच भात. उत्तम जानकर हे वायफळ बडबड करणारे हे माळशिरस तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे काही चॅलेंज दिलेलं आहे ते मी स्वीकारलेलं आहे. त्यांनी बॅलेटवर घ्यावी, ईव्हीएमवर घ्यावी, कशी घ्यावी, हातवर करून जरी लोकांना निवडणूक घ्यायला लावली तरी माझी तयारी आहे.
भाऊ, दुसरीकडे
जयंत पाटील म्हणतात की मला विचारल्याशिवाय राजीनामा देऊ नका, उत्तम जानकरांना म्हणाले. आणि म्हणजे हे काय चालू आहे, म्हणजे हे सगळं कशासाठी हे?
नाही, जयंत पाटील साहेबांना माहिती आहे की उत्तम जानकर लबाड माणूस आहे, त्यामुळे अशा पद्धतीने पाटील साहेबांनी तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करेल हे ठरवून कार्यक्रम चाललाय. त्यामुळे हिंमत असेल तर राजीनामा द्यावा. मी तर काल ट्विट केलंय की पवार साहेबांनी सुप्रियाताई सुळेंचा राजीनामा घ्यावा आणि बारामतीमध्ये त्या ठिकाणी बॅलेट पेपरवरती निवडणूक लढवावी. निश्चित या ठिकाणी दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल.
माळशिरस तालुक्याचा पश्चिम भाग जो आहे.
उत्तम जानकर असं देखील म्हणतायत की उत्तम जानकर असं म्हणतायत की मी तीनशे कोटींचा कारखाना काढला, त्यांनी आता किमान पिठाची गिरणी काढावी राम सातपुतेंनी, हवं तर मी त्याला कारखान्यावर कामाला ठेवतो. काय
नाही, Uttam Jankar नाही, हा मोहिते पाटलांचा माज आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीने मोहिते पाटलाच्या गुंडांनी आज मारकडवाडीतील ग्रामस्थाला धमक्या दिल्या, तुमचं पाणी बंद करू, तुमच्या पाईपलाईन फोडू, तुम्हाला हे करू, तुम्हाला ते करू, तुमचे रस्ते अडवू, तरी तिथला ग्रामस्थ हा पूर्ण ताकदीने आपल्या सोबत राहिला. Uttam Jankar काय बोलतात त्याला उत्तर आमचे तालुका अध्यक्ष देतील. Uttam Jankar हा प्यादा आहे, मास्टर माइंड हे रणजितसिंह मोहिते पाटील आहेत.
Uttam Jankar यांनी आणखीन एक आरोप केला, तुम्ही जो विकास कामांचा दावा केलाय त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही नव्वद टक्के कमिशन खाल्लेलं आहे, सात कोटींची कामं केली आणि साडेसहा कोटी रुपये तुम्ही कमिशन मध्ये खाल्ले.
Uttam Jankar ज्या मोहिते पाटलासोबत खुर्चीला खुर्ची लावून बसतायत त्यांच्या शिवरत्न कन्स्ट्रक्शननी हे कामं केले, त्यामुळे उत्तम जानकरने अशा विषयात बोलू नये. Uttam Jankar काय बोलतायत त्याला उत्तर आमच्या तालुका अध्यक्ष देतील. आताच मी सांगितलं, तुम्ही ऐकलं, त्याच्यामुळे त्या विषयावर बोलणार नाही. आजच्या मारकडवाडी प्रकरणाचा मास्टर माइंड हा रणजितसिंह मोहिते पाटील आहे. त्यामुळे रणजितसिंह मोहिते पाटलाला येत्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी माळशिरस तालुक्यातला कार्यकर्ता, महायुतीचा कार्यकर्ता त्यांना ज्या भाषेत उत्तर पाहिजे त्या भाषेत उत्तर द्यायला तयार आहे.
रणजित रणजित सिंह मोहिते पाटलांवर तुम्ही आरोप करताय, पक्ष कधी कारवाई करणार आहे त्यांच्याकडे?
मार्केटवाडीमध्ये राहुल गांधी राहुल गांधी येणे
लवकरच कारवाई होईल. आणि रणजितसिंह मोहिते पाटलाला जर जनाची नाही मनाची लाज असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा. असं थोडं चालतं, वडील एका स्टेजवर, मुलगा एका स्टेजवर, यांचा मुलगा दुसऱ्याचा पंचा घालून गळ्यात फिरतोय. रणजितसिंह मोहिते पाटलाला जनाची नाही मनाची लाज असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा.
ज्यावेळी Uttam Jankar आणि मोहिते पाटील लोकसभेवेळी एकत्र आले होते त्यावेळी Uttam Jankar यांनी दावा केला होता की एक लाख चाळीस हजाराच्या पुढे मताधिक्याने या तालुक्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळेल, परंतु त्रेसष्ट हजार इतकं मताधिक्य मिळालं. आता जानकर असं म्हणतायत की मला खूप मोठे मतं या गावातून मिळणार होते, मिळाले नाहीत, काय सांगा?
मुळात मारकडवाडी हे गाव मोहिते पाटलाच्या जुलमी राजवटीच्या विरोधातलं गाव आहे. मागचे काही तीन निवडणूक झाल्यात ते मोहिते पाटलाच्या विरोधात होते म्हणून लोकांनी त्या ठिकाणी मोहिते पाटलाच्या विरोधात मतं दिले. जानकरला सुद्धा जरी मतं पडले, हे जानकर म्हणून नाही पडलेले मारकडवाडी गावात. मोहिते पाटलाची जी जुलमी राजवट आहे त्या गावामध्ये कधी खडीचं एक ट्रॅक्टर टाकलं नाही, एक पाटी टाकली नाही. त्या गावामध्ये मी एकवीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयाचा निधी दिला, त्यामुळे तिथली जनता आमच्या सोबत राहिली. मोहिते पाटलाच्या विरोधात मतं तिथल्या लोकांनी केले म्हणून आम्हाला त्या ठिकाणी लीड आहे त्या गावामध्ये. Uttam Jankar आणि यांची जी वायफट बडबड आहे याला मी उत्तर देणार नाही, परंतु मारकडवाडीचा जे काय आजचा विषय आहे हा विषय रणजितसिंह मोहिते पाटील मास्टर माइंड आहे. या ठिकाणी रणजितसिंह मोहिते पाटलाने जर हिंमत असेल तर राजीनामा द्यावं आणि त्या ठिकाणी उत्तम जानकरने जसा खोटा जातीचा दाखला काढलाय, उत्तम जानकरला राजीनामा द्यायला लावून रणजितसिंह मोहिते पाटलाने खोट्या जातीचा दाखला काढून या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जावं. आमचा माळशिरस तालुक्यातला तालुका अध्यक्ष सुद्धा त्यांना निवडणुकीमध्ये हरवू शकतो हा आम्हाला विश्वास आहे.
राहुल गांधी, अरविंद केजरीवाल देखील मारकडवाडीला येणार अशी चर्चा आहे. काय?
निश्चित त्यांनी यावं, परंतु राहुल गांधी आल्यानंतर आज जसं शरद पवार साहेब त्या ठिकाणी आले आणि मोहिते पाटलाच्या गुंडांनी ज्या धमक्या तिथल्या नागरिकाला दिल्या, या ठिकाणी असं जर प्रकार घडले तर आम्ही सोडणार नाही. तिथल्या मारकडवाडी ग्रामस्थांना आम्ही विश्वास देतो, आमची सुद्धा त्या ठिकाणी सभा होणार आहे. परंतु जर जर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला, तिथल्या जनतेला जर कोणी धमकवायचा प्रयत्न केला तर आम्ही फांद्या हाणणार नाही, आम्ही खोडावर घाव घालू, हेच या ठिकाणी मोहिते पाटलाच्या पाळीव गुंडांना आम्ही सांगतो.
माळशिरस तालुक्यातील
जानकरांनी असाही आरोप केलाय तुमच्यावर की देवेंद्र फडणवीसांचं जे डबड आहे ते वाजत राहणार.
नाही, Uttam Jankar काय बोलतायत याला उत्तर आमचे खालचे लोक देतील. मुळात मास्टर माइंड रणजितसिंह मोहिते पाटील आहे, त्याच्यावरती आम्ही बोलू.
माळशिरस तालुक्यातील पश्चिम भाग हा मोहिते पाटलांच्या विरोधात विरोधात मोठ्या प्रमाणात मतदान करीत आला. या भागातील बावीस गावांचा पाण्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा होता आणि मागील पाच वर्षाच्या काळात तुम्ही आणि खासदार राहिलेले निंबाळकर यांनी पाठपुरावा करून तो प्रश्न सोडवल्यामुळे तर हा मतदान रूपी इफेक्ट दिसला असं तुम्हाला वाटत नाही?
नाही, मुळात कामाचा माणूस म्हणून आम्हाला मतदान झालंच, परंतु मोहिते पाटलाचं जिथं ज्या जयसिंह मोहिते पाटलाचं जिथं त्या ठिकाणी सयाजी वॉटर पार्क आहे, त्या वॉटर पार्कच्या गावातून आनंदनगरमधून आम्हाला लीड आहे. जिथं रणजितसिंह मोहिते पाटलाची ग्रीन फिंगर शाळा आहे त्या गिरजनी गावातून आम्हाला लीड आहे. जिथं ज्या गावात हे उठायला बसायला सकाळ संध्याकाळ आहेत त्या असणाऱ्या बागेच्या वाडीच्या गावातून आम्हाला सातशे मताचं लीड आहे. पश्चिम भाग नाही तर मोहिते पाटलाच्या जुलमी राजवटीला माळशिरस तालुका कंटाळलेला आहे, यांच्या किळसवाण्या राजकारणाला कंटाळलेला आहे. त्यामुळे पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण माळशिरस तालुका पूर्ण ताकदीने मोहिते पाटलाची जुलमी राजवट उलटून टाकण्यासाठी एक झालेला आहे. येत्या निवडणुकीमध्ये दिसेल. आम्ही यांना ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषद, पंचायत समिती, यांचे साखर कारखाने या सगळ्या निवडणुकीमध्ये येत्या काळामध्ये हरवल्याशिवाय राहणार नाही.
लोकसभा निवडणुकीत मात्र हे चित्र दिसलं नाही. तुम्ही म्हणताय मोहिते पाटलांची जुलमी राजवट, लोकसभेत मात्र त्यांना मोठं यश मिळालेलं आहे आणि इतर तालुक्यांमध्ये पण.
मी सोलापूर लोकसभेमध्ये त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी सोलापूरचा उमेदवार होता. इथला आमचा छोटा छोटा कार्यकर्ता, आमचा कार्यकर्ता कोण आहे तर आमचा कार्यकर्ता कुठेतरी इस्त्रीच्या दुकानावाला, कुठेतरी चहाच्या टपरीवाला. आमचा कार्यकर्ता कोण आहे? जो शेतकरी, सामान्य गोरगरीब आहे. यांनी मोहिते पाटलांनी बूथ ताब्यात घेतले, इथं गुंडगर्दी केली. या ठिकाणी मोहिते पाटलांनी लोकसभेच्या निवडणुकीला पाण्यासारखा पैसा ओतला म्हणून आम्ही मागे राहिलो. या निवडणुकीमध्ये Ram Satpute खमक्या आहे, त्यांना जी भाषा समजते त्या भाषेत आम्ही उत्तर द्यायला तयार आहे. आम्हाला अरे म्हणलं तर आम्ही कार्य म्हणणार, आम्ही कार्यकर्ता आहे. त्यामुळे या ठिकाणी इथल्या कार्यकर्त्याला माझा आधार भेटला, पूर्ण ताकदीने जनतेने आमच्या सोबत राहिले. माझं काम मागच्या पाच वर्षात या जनतेने बघितलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी या निवडणुकीमध्ये जनता आमच्या सोबत राहिली. त्यामुळे येत्या काळामध्ये मी माळशिरस तालुक्याच्या जनतेला विश्वास देतो, यांनी कितीही नाटकं केले, मोहिते पाटलांनी कितीही जुलूम करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना जी भाषा समजते त्या भाषेत आम्ही उत्तर देणार.
ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी फ्लेक्स लागलेले आहेत, तुम्ही फ्लेक्स लावलेले आहेत, ते फ्लेक्स तुमच्या बाहेरच्या लोकांनी लावलं असं त्यांचं स्थानिक गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
सोलापूर जिल्हा बँक अडचण
आता आता आमचे मारकडवाडीचे काही लोक या ठिकाणी असतील, मारकडवाडीच्या लोकांनी तुम्हाला सांगितलं ना टीव्हीवर की आम्ही लावला हा बॅनर.
बाहेरची लोक आणलेली आहेत तिथे.
त्यामुळे आजच्या सभेला या ठिकाणी रणजितसिंह मोहिते पाटलाच्या कारखान्याचे कामगार, आजच्या शरद पवार साहेबांच्या सभेला या ठिकाणी मोहिते पाटलाच्या शिवामृत दूध संघाचे कामगार, धैर्यशील मोहिते पाटलाचे गुंड, रणजितसिंह मोहिते पाटलाचे गुंड हेच होते. आणि त्या गुंडांनी ग्रामस्थांना धमक्या दिल्या, तुमचं आम्ही त्या ठिकाणी हगणं मुतणं बंद करू, तुमचे पाईप फोडू, तुमचा रस्ता अडवू, अशा पद्धतीने धमक्या त्या मारकडवाडीच्या ग्रामस्थाला यांनी दिल्या. त्यामुळे येत्या काळामध्ये अशा लोकांना धडा शिकवायला या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे कार्यकर्ते सक्षम आहेत.
सातपुते साहेब, तुम्ही धमक्यांचा वारंवार उल्लेख करताय, तुम्ही काही कायदेशीर कारवाई करणार आहात का?
अनेक वर्ष जिल्हा अनेक
कारण सत्तेत तुम्ही आहात, इतक्या धमक्या, इतकी दमदाटी होत असेल तर तुम्ही काय कायदेशीर कारवाई केली किंवा करणार आहात?
मोहिते पाटलांना मी एकच सांगतो, तुम्ही जी भाषा वापरताय हा भारतीय जनता पार्टीचा केरळमधल्या कम्युनिस्टांना घाबरलेला कार्यकर्ता नाही, आम्ही पक्षासाठी जीव दिलेले लोक आहोत. त्यामुळे या ठिकाणी त्यांनी किती धमक्या दिल्या, कार्यकर्त्याला मारहाण केली तर आम्ही संविधानिक मार्गाने यांच्या विरोधात संघर्ष करू. हा तोच माळशिरस तालुका आहे ज्या माळशिरस तालुक्यामध्ये सव्वीसशे रुपयाने ऊस या ठिकाणी मोहिते पाटलांनी सव्वीसशे रुपये फक्त ऊसाचा भाव दिला. शेजारी पंढरपूर तालुक्यात तीन हजारापेक्षा जास्त, इकडे बारामती तालुक्यामध्ये बत्तीसशे रुपयाचा भाव भेटला आणि इथं अशा पद्धतीने लोकांवर अन्याय करायचं काम मोहिते पाटील करतायत. त्यामुळे यांच्या विरोधात आम्ही संविधानिक मार्गाने लढा चालू ठेवू, यांच्या विरोधात संघर्ष करू.
देवेंद्र फडणवीस
तुम्ही सभा घेणार म्हणला होता.
एक शेवटचा
येणार आहेत का इथं? आता एवढे मोठे
नाही, देवेंद्रजी फडणवीस साहेब निश्चित येतील.
हा.
या ठिकाणी अकलूजच्या स्टेडियमवरती फडणवीस साहेबांचा नागरी सत्कार ठेवावा असा आमचा विचार आहे. न भूतो ना भविष्यती अशी सभा अकलूजच्या स्टेडियमवरती आम्ही निश्चित घेऊ आणि भविष्यामध्ये पूर्ण ताकदीने पक्ष आमच्या सोबत आहे हा मला विश्वास आहे.
रामभाऊ, एक लास्टचा प्रश्न आहे की संपूर्ण देशभर मारकडवाडीमध्ये ईव्हीएम मध्ये घोटाळा झाल्याचं चित्र गेलेलं आहे आणि गावकरी सगळं उठाव करतायत असं.
हे खोटं आहे, हे खोटं आहे.
हा, तर त्यामध्ये पण त्यामध्ये एक मिनिट, त्यामध्ये आपण कमी पडताय या सगळ्या गोष्टी आणि ग्रामस्थ सुद्धा पडतायत.
हे Uttam Jankar आणि मोहिते
तर आता सातत्यानं आज पवार साहेब येऊन गेले, आता राहुल गांधी येत आहेत, देशभरातले सगळे मोदी विरोधक आहेत, त्यांचा सगळ्यांचा इकडे येण्याचा ओढा आहे. तर तुम्ही कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी पुसण्यासाठी कमी पडताय का की त्यांनी केलेले आरोप आहेत ते?
नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आमच्या तिथल्या लोकांनी मतदानातून दाखवून दिलाय आणि यांचे राहुल गांधी उद्या, यांचे केजरीवाल उद्या, यांच्या ममता बॅनर्जी उद्या, यांचे शरद पवार उद्या, आमचा गोपीचंद त्या ठिकाणी येतोय.